दुग्ध व्यवसाय करताना शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचा प्रश्न भेडसावत असतो तो म्हणजे चाऱ्याचा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दुग्ध व्यावसायिकांबरोबरच सामान्य शेतकरी देखील चाऱ्याची जुळवाजुळव करण्यात व्यस्त असतो. दुधाळ जनावरांचे दूध वाढवण्यासाठी तसेच पुरवणुकीचा चारा तयार करण्यासाठी मका, ज्वारी इत्यादी पिके घेत असतात. मक्यापासून किंवा ज्वारीपासून उत्कृष्ट दर्जाचा मुरघास आपण तयार करू शकतो. हिरव्या चाऱ्या इतकीच पोषणतत्वे असलेला हा मुरघास चारा नसेल तेव्हा आपल्याला वापरायला मिळू शकतो. पाहुयात मुरघास म्हणजे नक्की काय, मुरघास दिल्याने जनावरांना काय फायदा होतो आणि मुरघास तयार करण्याची पद्धत कशी असते.
उन्हाळ्यामध्ये चाऱ्याची कमतरता असते, त्यामुळे पावसाळ्यात जे आपण मका, बाजरा लावू शकतो, त्याचं जर प्रोडक्शन जास्त झालं तर आपण ते चारा साठवून ठेवू शकतो आणि वर्षभर जनावरांना हिरवा चारा मिळेल याची व्यवस्था करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला मुरघास ही संकल्पना माहिती असणे आवश्यक आहे. तर मुळात मुरघास म्हणजे काय असतं, तर मुरघास म्हणजे हवाबंद ठिकाणी साठवलेला चारा किंवा आंबवलेला चारा असतो, ज्याच्यामधले सर्व अन्न घटक आहेत त्या परिस्थितीमध्ये असतात आणि कसल्या प्रकारचा त्याच्यातून लॉस होत नाही. तर मुरघास तयार कसा करायचा, तर मुरघाससाठी मुख्यत्वे आपण ज्वारी, बाजरी आणि मक्याचं पीक वापरू शकतो. तर याच्यामध्ये सर्वात चांगला मुरघास बनतो तो मक्यापासून आणि शक्यतो मक्यापासून बनलेला मुरघास हा जनावरे आवडीने खातात. तर जवळपास एक 28 ते 45 दिवसाचं पीक, 45 दिवसाची मका आपण त्यासाठी वापरू शकतो किंवा आपण त्याला म्हणतो की पोटरीमध्ये आलेली किंवा मिल्किंग स्टेजमधली दुधामधली मका ती अतिशय उच्च प्रतीचा मुरघास तयार करण्यासाठी वापरली जाऊ शकतो. तर सध्या सगळीकडे लोकप्रिय असलेली मुरघास तयारची पद्धत म्हणजे बॅग पद्धत. मुरघास तयार करण्यासाठीच्या बॅग ह्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. एक टन, 1.5 टन, 2.5 टनापर्यंतच्या बॅग त्या अवेलेबल आहेत. त्या आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने त्यामध्ये मुरघास तयार करतो. तर मुरघास तयार करण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं की जेव्हा आपण कापणी करतो मक्याची कापणी केल्यानंतर त्याला जवळपास एक 12 ते 15 तासाचा एक ऊन द्यायचं असतं. 1-1.5 किंवा 2.5 इंचाचे छोटे छोटे तुकडे त्या मक्याचे तयार करायचे, तिला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि मुरघासचं कल्चर भेटतो मार्केटमध्ये, ज्याच्यामुळे चांगलं मुरघास बनतो. जर कल्चर नसेल तर तुम्ही गुळाचं पाणी वापरू शकता. तर हे व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर त्यावरती आपण मुरघास कल्चर टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिसळून घेतल्यानंतर हे जे तयार झालेलं आहे ते ज्या काही आपल्या बॅग असतील त्या बॅगमध्ये पायाने तुडवून किंवा असा दाब देऊन व्यवस्थित ते त्या बॅगमध्ये दाबून घ्यायचं की ज्यामध्ये हवा राहणार नाही. हवा राहिल्यामुळे काय होतं की मुरघास तयार होतो हा ॲनारोबिक कंडिशनमध्ये, ॲनारोबिक म्हणजे हवाबंद कंडिशनमध्ये जी जीवाणू असतात. ती जीवाणू त्या चाऱ्यावरती प्रक्रिया करतात आणि त्यापासून मुरघास तयार होतो. त्यामुळे त्यामध्ये हवा राहता कामा नये. हवा राहिली तर त्याच्यावरती बुरशी चढून आपला मुरघास जो आपण तयार केलेला आहे तो खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे शक्यतो त्या पिशवीमध्ये हवेचा कण किंवा हवा कमीत कमी किंवा हवा नसायलाच पाहिजे अशा पद्धतीने तो दाबून व्यवस्थित त्या बॅग पॅक करून ठेवायचा. आणि हा जो तयार झालेला मुरघास आहे आपल्याला हे एक 50 ते 60 दिवसामध्ये वापरायला येऊ शकतो. तर जवळपास आपण एका गायला 18 किलोपर्यंत मुरघास देऊ शकतो. आणि हा जो मुरघास आहे याच्यामध्ये तुम्हाला जी हिरव्या चाऱ्यामध्ये जी काही अन्नघटक आहेत जशाच्या तशी ते अन्नघटक आपण त्यामध्ये प्रिझर्व केलेले असल्यामुळे आपल्याला वेगळ्या हिरव्या चाऱ्याची आवश्यकता भासणार नाही. जेव्हा तुमच्याकडे चाऱ्याची टंचाई असेल त्यावेळेस मुरघास हा सर्वोत्तम पर्याय आहे आपल्या जनावराला हिरवा चारा देण्याचा किंवा हिरवा चारा त्याची पोषकता वाढवण्याचा. तर अशा प्रकारे आपण मुरघासाविषयी वापरून जनावरांमध्ये जे काय चाऱ्याची टंचाई आहे ते आपण त्याच्यावर मात करू शकतो.
आपल्या शेतातील शिल्लक राहिलेल्या मक्यापासून किंवा हिरव्या ज्वारीपासून आपण मुरघास तयार करू शकतो. जनावरांसाठी मुरघास हा अत्यंत पौष्टिक असल्याने जनावरांची दूध देण्याची क्षमता देखील वाढते. त्याचबरोबर चारा टंचाईच्या समस्येवर देखील आपण मुरघास तयार करून मात मिळवू शकतो.